तर नमस्कार मित्रांनो, तर आपण पाथरीच्या बैल बाजारामध्ये आलेलो होतो. पाथरीच्या बैल बाजारामध्ये आपले इथं दादा आहेत, दादाचे बैल इथं पाठीमागे पाहू शकता की किती जोड्या आहेत तुमच्याकडे?
7 जोड्या.
60 जोड्या. तर यांचे इथं बैल विक्रीला आलेले आहेत बघा. तर याच्या किमती कशा आहेत, कशा प्रकारचे बैल आहेत, कोणत्या जातीचे आहेत, आज यांच्याकडून माहिती घेणार आहोत आपण. तर माहिती सांगा, काय तुमचं नाव सांगा.
हे लखन विष्णू ठाकरे, लामेवाडीकर.
हां, रामेवाडीकर.
हां,
हां, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9284976784.
हां
खिलार बैल ते 4-4 जात आहेत, लहान लेकराला मारीत नाहीत, एरबाळ उबाट्या चालतात.
हां, बर बर.
सगळे खात्रे आपल्या कोण झोल्या भाषा.
तर आता इथून तुम्ही बैल बाजार कोणकोणते करतात? बैल बाजाराला इथं हां
पातूड, पाथरी, गंगाखेड 3 बाजार करतात.
बर.
नाही मारीत नाहीत.
तर एकदा बैलाची आम्हाला बैल दाखवा आणि किमती सांगा काय काय बैलाची. बंद करा एकदा, बंद
याची किंमत सांग ना.
नाही मार काय नाही.
मार्का देऊ का काय नाही?
हातात यायचं
80,000ला देतो. देऊ का मार्का सांग.
80ला एकटा मागतात, 80ला एकटा मागतात अलीकडला.
हा एकटा तो 1.60 सांगायला पाहिजे तुम्ही.
4 दात आहे.
सेटिंग चालू राहू दे.
1.40 सांगतो.
1.60 सांगायला पाहिजे तुम्ही. याचे ह्याचे बोल ना.
तुम्ही कसे मागायला? 80ला मागायला तुम्ही मागा ना.
आता तो 80ला मग तू किती सांगायला? 1.40.
1.40. हां माना.
1.40, 1.40 तुला येणार आहे का?
1.40 येत नाही, तुम्ही 80ला घेतात का?
तू ती खात्रीमुळे मागतो तसा बोलला म्हणून.
सगळ्या खात्रीत, सगळ्या खात्रीत आपल्या मागा तुम्ही.
तू गॅरंटी जर असली मार्का डुबका.
हो, लामेवाडी पातोड बस.
कोणत्या गावचा आहे तू? पातून पैसे आहे ती पेपर विषय पाठवची आहे. त्याच्या तुला 80ला 90ला देतो का?
80ला देत नाही. नाही 90 तर 21ला फायनल देऊ.
इथं घ्या, इथं एक एक ना हे घ्या. याची याची एक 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 सांगा ना, याची सांगा, त्याची सांगा.
याची 45,000 सांगतो.
याची 45,000, याची
या दोघांची 31.
1,30,000, हे
हे अलीकडल्याची 50,000.
50,000 रुपये एकाची, एकाची 50,000.
हां,
आणि याची याची 45, याची.
याची 45,000, यांची 60,000.
तर मित्रांनो, यांचा नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे. जर कोणाला बैल लागत असले तर पाथरीच्या बाजारामध्ये तुम्हाला इथं जे इथं वडाचं झाड आहे बघा, इथं तर वडाच्या झाडापुढे इथं जे मार्केट कमिटीचे जे दुकान आहे, तर दुकानाच्या समोर यांची दावण लागलेली असते. तर जर कोणाला जर बैल घ्यायचे असले तर यांचा संपर्क कॉन्टॅक्टमध्ये तिथं स्क्रीनवर दिलेला आहे. बैल लागत असले तर कॉन्टॅक्ट करून बैल घेऊ शकता. धन्यवाद.
धन्यवाद.